नौदलाने अरबी समुद्रात डागली जहाजाविरुद्ध क्षेपणास्त्र, दाखवली लढाईसाठी सज्जता. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढला होता. याचेच गांभीर्य लक्षात घेत सतर्कतेच्या दृष्टीने भारतीय नौदलाच्या युद्धनौकांनी नुकतेच अनेक जहाज विरोधक क्षेपणास्त्र यशस्वी केले आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर केलेल्या एका पोस्टरमध्ये भारतीय नौदलाच्या प्रवक्त्याने सांगितले की अरबी समुद्रात भारतीय नौदलाच्या जहाजांनी लांब पल्ल्याचा अचूक आक्रमणासाठी प्लॅटफॉर्म प्रणाली आणि दलाची तयारी सिद्ध करण्यासाठी अनेक क्षमता दाखवण्यासाठी जहाज विरोधी अनेक क्षेपणास्त्र डागली आहेत. भारतीय नौदल देशाच्या सागरी हितांचे रक्षण करण्यासाठी कधीही, कुठेही, कसेही लढण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. या सरावाचे उद्दिष्ट नौदलाची लढाऊ तयारी आणि भारताच्या सागरी हितांचे रक्षण करण्यासाठी क्षमता दाखवणे हेच होते. या युद्धनौका अरबी समुद्रात तैनात करण्यात आल्या आहेत. यापूर्वी भारतीय नौदलाची युद्धनौका INS सुरतने अरबी समुद्रामध्ये मध्यम पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रास हवाई क्षेपणास्त्र प्रणालीची चाचणी केली होती आणि ती यशस्वीरित्या पारही पाडली होती. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. पुन्हा भेटू.